कोणत्याही उद्योगाची शाश्वतता ही त्याला लागणाऱ्या नैसर्गिक साधन संपत्तीवर व त्याच्या उपलब्धतेवर अवलंबून असते. साखर उद्योगही त्याला अपवाद नाही. त्यामुळे ज्या नैसर्गिक स्रोतांचा वापर या उद्योगात केला जातो किंवा ज्याचा आधार या उद्योगाला लाभला आहे त्याचा विचार करून हा अभ्यास केला आहे. यामध्ये सिंचनासाठी उपलब्ध पाणी हे एक नैसर्गिक साधन संपत्ती आहे. सर्वसाधारणपणे महाराष्ट्रामध्ये सिंचनासाठी नदी, तलाव, विहीर, बोरवेल, कॅनॉल व शहरातील सांडपाणी ज्यामध्ये प्रक्रिया केलेली अथवा न केलेली हे सिंचनासाठी पाणी वापरले जाते. येत्या काळामध्ये पाणी संकट फक्त ऊस उत्पादक साखर कारखाने यांच्यापुरते मर्यादित राहणार नाही. पावसाची अनियमितता हे सर्वात मोठे कारण आहे ज्यावर पाण्याची उपलब्धता अवलंबून आहे. त्यामुळे दरवर्षी फेब्रुवारी ते जून या कालावधीत ऊसावर पाण्याचा ताण पडून उत्पन्नामध्ये घट दिसून येते. त्यासाठी खालीलप्रमाणे उपाययोजना केल्यास आपल्याला ऊस उत्पादनात स्थिरता येऊ शकते. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अजित आणि आपण पाहत आहे कृषि प्रवास. ऊस शेतीसाठी पाणी अत्यंत आवश्यक आहे. हे पीक कोरडवाहू पद्धतीने येऊ शकत नाही. ऊसाच्या शारीरिक वाढीसाठी पाणी अत्यंत गरजेचे असते. यामध्ये खालीलप्रमाणे क्रियेचा समावेश होतो. चला तर जाणून घेऊया ऊस पिकासाठी पाण्याचे काय महत्त्व आहे. ताज्या ऊसात वजनाच्या 70% वजन हे पाण्याचे असते. ऊसाच्या वेगवेगळ्या भागातील पेशीमध्ये 95% पर्यंत पाणी असते. विविध पोषणद्रव्ये, साखर व वाढीच्या काळात निर्माण झालेल्या पदार्थांच्या कणांचे पेशीमध्ये व एका पेशीमधून दुसऱ्या पेशीमध्ये वहन होण्यासाठी पाणी हे आवश्यक असते. पेशीमध्ये असलेली विकरे, प्रथिने, कर्बयुक्त पदार्थ यांच्या निर्मितीसाठी व बांधणीसाठी पाणी आवश्यक असते. जीवद्रव्याचा पाणी हा अनिवार्य असा भाग आहे. जीवद्रव्यामध्ये न्यूक्लियस, रायबोझोम्स, क्लोरोप्लास्ट अशी अनेक विविध अंगे असतात. त्यांचे काम चांगले चालण्यासाठी पाण्याची गरज असते, अन्यथा जीवद्रव्याचे काम बिघडते व ऊसाची वाढ देखील होत नाही. ऊसाची वाढ घडविणाऱ्या अनेक क्रियेमध्ये पाण्याचा प्रत्यक्ष असा सहभाग असतो. प्रकाश संश्लेषण क्रियेमुळे ऊसामध्ये साखर तयार होते. साखर हा पदार्थ कार्बन, हायड्रोजन व ऑक्सिजन यांच्या संयुगाने बनतो. यातला हायड्रोजन हा केवळ पाण्यातून मिळतो. त्यामुळे पाणी नसेल तर हायड्रोजन मिळणार नाही व साखर निर्मिती देखील होणार नाही. पेशीच्या रिक्तिकेमध्ये व जीवद्रव्यामध्ये मुबलक पाणी असल्यास पेशी फुगलेल्या राहतात. पेशी फुगलेल्या असतील तरच फुटवे येणे, ऊसाच्या कांड्या वाढणे, कांड्यांची लांबी वाढणे ही कार्य घडतात, अन्यथा वाढ खुंटते. ऊसाच्या 1 ग्रॅम शुष्क वजनासाठी 250 ग्रॅम पाणी शोषण केले जाते. मार्च ते जून पर्यंत ऊस पिकाचे पाणी व्यवस्थापन. मार्च ते जून या कालावधीत तीव्र तापमान व पाण्याची कमतरता यामुळे आडसाली, पूर्व हंगामी, सुरू व खोडवा या सर्व पिकाच्या कालावधीमध्ये येणाऱ्या वाढीच्या अवस्थावर परिणाम होतो. या कालावधीत मुख्यत्वे हवेतील व जमिनीतील तापमानात वाढ झाल्यामुळे ऊस पिकातील ओलाव्यामध्ये घट होते. या कालावधीत वर्षातील बाष्पीभवनापैकी 40 ते 45% बाष्पीभवन हे मार्च ते जून पर्यंत होते. तसेच 30 ते 35% बाष्पीभवन हे जुलै ते ऑक्टोबर पर्यंत होते आणि 29% बाष्पीभवन हे नोव्हेंबर ते फेब्रुवारी पर्यंत होते. या कालावधीमध्ये दिवसाचा कालावधी हा जास्त असतो.
दिवस व रात्रीच्या तापमानातील फरक कमी होऊन रात्रीचे तापमान देखील वाढलेले असते. जमिनीतील उपलब्ध पाणी कमी होऊन मुळाच्या जवळील तापमान वाढून त्यांची कार्यक्षमता देखील कमी होते. परिणामी मुळाद्वारे पाणी व अन्नद्रव्याच्या शोषणामध्ये घट होते. ऊसाच्या पानावरील पर्णरंध्रातून होणाऱ्या बाष्पीभवन कमालीचे वाढते. आडसाली ऊसाच्या उत्पन्नावर विपरीत परिणाम होतो, कारण ऊस जोमदार वाढीच्या अवस्थेमध्ये असतो. पूर्व हंगामी ऊस देखील पूर्ण वाढीच्या अवस्थेत असतो. ऊसाची वाढ खुंटते, कांड्यांची लांबी व जाडी कमी होते. सुरू व खोडवा ऊसामध्ये तापमान वाढ झाल्यामुळे खोडकिडीचा प्रादुर्भाव देखील वाढतो. सुरू व खोडवा ऊसाला फूट कमी होऊन गाळपयोग्य ऊसांची संख्या कमी मिळते. परिणामी उत्पन्नामध्ये घट येते. आता पाहूया पानाच्या ताणाने होणारा परिणाम. पिकाचे पाने बुडख्याकडून शेंडाकडे वाळत जातात. मुळाची कार्यक्षमता घटते आणि त्यामुळे पाण्याचे व अन्नद्रव्यांचे शोषण व प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते. अन्नरसाचे विविध भागांना होणारे वहन कमी होऊन परिणामी कांड्यांची व पानांची लांबी रुंदी कमी होते. पानांतील हरितद्रव्याचे प्रमाण देखील घटते. ऊसामध्ये तंतुमय पदार्थांचे प्रमाण वाढून ऊसात दशीचे प्रमाण अडसाली व पूर्व हंगामी ऊसाची वाढ खुंटून कांड्यांची लांबी व जाडी कमी होते. सुरू व खोडवा ऊसात फुटव्याचे प्रमाण कमी होऊन गाळपलायक ऊसांच्या संख्येत घट झाल्याने ऊस उत्पादन घटते. पीक व्यवस्थापनामध्ये खालील बाबींचा समावेश होतो. बाष्पीभवन पात्राचा वापर करून एकूण 75 मिलीमीटर बाष्पीभवन झाल्यावर पिकास पाणी द्यावे. गांडूळ खताचा वापर लागण व मोठी बांधणी मिळून हेक्टरी 5 ते 7 टन करावा. उन्हाळ्यात पिकास पाण्याचा ताण सहन करण्याची सवय लावण्यासाठी 1 डिसेंबर पासून फेब्रुवारी अखेरपर्यंत पाण्याचे पातळीतील अंतर 2 ते 3 दिवसांनी वाढवत जावे. त्यामुळे पिकाचा पाण्याचा ताण सहन करण्याची नैसर्गिक क्षमता वाढते व पिकाची मुळे अधिक खोलवर जाऊन खालच्या थरातील उपलब्ध पाण्याचा वापर करतात. जमिनीतील उपलब्ध पाण्याचे प्रमाण 50% आसपास घटेल तेव्हाच पाणी द्यावे. पालाश खताची मात्रा 40 किलोग्रॅम प्रति हेक्टर लागणीच्या वेळी जमिनीतून द्यावी. लागण करताना बियाणे MOP चे 2% द्रावण किंवा 4% मॅग्नेशियम सल्फेट अथवा 4% हिराकस म्हणजेच फेरस सल्फेट मध्ये 5 मिनिटे बुडवून मगच लागण करावी. युरिया 2% म्हणजेच 20 ग्रॅम प्रति लिटर पाणी, MOP 2% म्हणजेच 20 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात संयुक्त द्रावणाची फवारणी पिकावर लागणीनंतर 60, 120 आणि 180 दिवसांनी करावी. लागणीचे बियाणे शिळे झाल्यास चुनखडीचे पूर्ण विद्राव्य स्वरूपातील 2% द्रावण तयार करून त्यात बेणे 2 तास बुडून नंतरच लागण करावी. ऊसाचे पाचट सरीत पसरवून त्यावर प्रतिटन पाचटासाठी 8 किलोग्रॅम युरिया, 10 किलोग्रॅम सुपरफॉस्फेट व 1 लिटर पाचट कुजवणाऱ्या जीवाणूचा वापर करावा. पाण्याच्या 2 पाळीतील अंतर हे 20 दिवसांपेक्षा जास्त वाढणार नाही याची दक्षता घ्यावी. वाऱ्यापासून संरक्षण म्हणून शेताच्या पश्चिमेस व उत्तरेस शेवरी लावावी. त्यामुळे उष्ण वाऱ्यामुळे बाष्पीभवनाचा वेग नियंत्रित होतो. सेंद्रिय खताचा वापर करून जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचे प्रमाण वाढवावे. सेंद्रिय कर्बामुळे जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता देखील वाढते. खोडव्यामध्ये पाचटाचे आच्छादन करून त्यावर एकरी 50 kilo urea, 80 kilo superphosphate व 2 लिटर पाचट कुजवणाऱ्या जीवाणूचा वापर करावा. ऊस पुनर्रोप लागण पद्धत व व्यवस्थापन. महाराष्ट्र राज्यात ऊस लागण हंगामाप्रमाणे जून ते मार्च या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावर ऊस लागवड होत असते. शेतकरी हंगामनिहाय विविध प्रसारित व पूर्व प्रसारित वाणाचा वापर करून बेण्याद्वारे व एक डोळा रोपाद्वारे ऊस लागण करत असतात.
सध्या राज्यातील व इतर राज्यातील शेतकऱ्यांमध्ये बेण्याऐवजी एक डोळा रोप लागणीस शेतकरी प्राधान्य देताना दिसून येत आहे. कारण रोपाद्वारे लागण केल्यास बियाणे खर्चात व लागण खर्चात मोठ्या प्रमाणात बचत होऊन किमान एक महिना वेळेमध्ये बचत होते. सध्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाच्या वापराबाबत जागरूकता झालेली दिसून येत आहे. एक डोळा रोप निर्मितीच्या विविध पद्धती आहेत. यामध्ये सुपरकेन नर्सरी, गादी वाफा पद्धत व 42, 60 व 70 कपाचे प्रोट्रे व एक डोळा चकतीचा वापर करून रोप निर्मिती केली जाते. याचा सविस्तर तपशील आपण खालीलप्रमाणे पाहूया. 1 नंबर, गादी वाफा रोपे पद्धत. यासाठी 1 मीटर रुंदीचे व 10 मीटर लांबीचे वाफे तयार करावेत. गादी वाफे तयार करताना तळाशी प्लास्टिक पेपर किंवा खताच्या रिकाम्या पिशव्या अंथरून त्यावर चांगले कुजलेले शेणखत व मातीच्या मिश्रणाच्या 6 इंच जाडीचा थर देऊन त्यावर बुरशीनाशक व कीटकनाशकाची बेने प्रक्रिया करून केलेल्या 2 इंचाच्या एक डोळा कांड्या व 1 ते 2 इंच कांडातील अंतर व 2 ओळींतील अंतर 1 इंच याप्रमाणे मांडणी करावी. 2 ते 2.5 सेंटीमीटर मातीचा थर वर दिल्यास अर्धा गुंठा क्षेत्रासाठी म्हणजेच 50 चौरस मीटर मध्ये 1 हेक्टरला पुरती एवढी रोपे तयार होतात. रोपे काढताना गादी वाफ्यास पाणी दिल्यामुळे रोपे काढल्यास मुळ्या तुटत नाहीत आणि सुकतही नाहीत. काढलेल्या रोपांची लागवड लवकरात लवकर केल्यास मरीचे प्रमाण देखील कमी होते. यासाठी खर्च सुद्धा कमी येऊन बेने वाहतुकीचा खर्च कमी होतो. यानंतर पाहूया प्लास्टिक प्रो ट्रे पद्धत. प्लास्टिक ट्रे 42 व 60 कपाचे 500 मिलीमीटर, 360 मिलीमीटर व 70 मिलीमीटर आकाराचे 750 मायक्रॉन जाडीचे वापर करावे. कोकोपीट हे चांगले निर्जंतुक केलेले असावे. धाग्यांचे प्रमाण 10 ते 15% व ओलावा 20% असावा. एका ट्रेचे मिश्रण तयार करण्यासाठी कोकोपीट 1 ते 1.5 किलो, तांबडी माती 1 किलो, रेती 0.25 किलो या प्रमाणात घेऊन वरील प्रमाणे मिश्रणास बुरशीनाशक सूत्रकृमी नियंत्रणाची प्रक्रिया करावी. ऊस दर प्रक्रियायुक्त मिश्रण ट्रेमध्ये भरून बेने प्रक्रिया केलेला एक डोळा टिपरी वापरून ट्रे पूर्ण भरून व हलके पाणी देऊन 200 किंवा 500 मायक्रॉन प्लास्टिक पेपरने हवामानानुसार 7 ते 9 दिवसांपर्यंत झाकून ठेवावे. एक डोळा चकती पद्धत. प्रोट्रेमध्ये एक डोळा चकतीचा वापर केल्यास साधारणपणे 25 ते 30 किलो वजनाच्या चकतीमध्ये एका एकराची रोपे तयार होतात. चकती काढून राहिलेल्या ऊसाचा चाऱ्यासाठी अथवा गळीतासाठी वापर होतो. ऊसापासून डोळ्याची चकती काढण्यासाठी कुशल व अनुभवी मनुष्यबळ लागते. डोळे उगवणीचे प्रमाण हे 80 ते 85% असते व रोप मरण्याचे प्रमाण हे 10 ते 15% असते. या पद्धतीत सुद्धा ऊसाची वाढ जोमाने होऊन ऊस बेने संख्या जास्त मिळते. चला तर पाहूया ऊस रोप लागवणीचे फायदे काय काय आहेत. ऊस रोप लागवणीमुळे बेण्याची बचत होते. नवीन प्रसारित वाण कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याची क्षमता असते. सर्व फुटव्यांची वाढ एकसमान झाल्याने प्रति एकर ऊसाची संख्या जास्त मिळाल्याने उत्पादनात वाढ होते. खोडवा पीक चांगले येऊन उत्पादनामध्ये देखील वाढ होते. ऊस लोळणे व पडण्याचे प्रमाण कमी होऊन गाळप योग्य रोग व किडींचा उपद्रव देखील कमी होतो. ऊस मोठ्या बांधणीपर्यंत प्रत्येक रोपाची देखभाल करता येते, त्यामुळे नाग्या पडण्याचे प्रमाण देखील कमी होते. ऊस रोप लागवणीमध्ये फुटव्यांची संख्या जास्त होऊन मोठ्या बांधणीपर्यंत अपेक्षित पक्व ऊसांची संख्या ठेवण्यास मदत होते. ऊस रोप पुनर्लागवण करताना काय काय काळजी घ्यायला पाहिजे हे आपण पाहूया. रोपाचे वय हे 35 ते 35 दिवसांचे असताना लागण करावी. रोप लागणी अगोदर रोपांची पाने शेंड्याकडून 1 ते 1.5 इंचापर्यंत कट करावीत.
जास्त वयाच्या रोपांचा वापर केल्यास त्याचा फुटव्यावर देखील परिणाम होतो. रोप लागणे अगोदर रोपांना पाणी द्यावे. लागण करताना ट्रेमधील मिश्रणाचा गोळा फुटणार नाही याची दक्षता देखील घ्यावी. लागणी अगोदर सरीस पाणी देऊन ओलावून घ्यावी व पावसाळ्यात पाणी साठत असल्यास वापसा झाल्यानंतर सरीच्या बगलेमध्ये लागवण करावी. शिफारसीत रासायनिक खत मात्रापैकी 50%च मात्रा खड्ड्यात मातीत मिसळून व त्याचबरोबर दाणेदार कीटकनाशकाचा वापर रोग लागणीच्या वेळी करावा. सरीत रोपांची लागवण जास्त खोलवर करू नये, त्यामुळे फुटवे कमी होतात. रोपांच्या लागणीनंतर पाण्याचा प्रवाह कमी घेऊन हलके पाणी द्यावे. सरीच्या व दोन रोपातील अंतरावर रोपांची संख्या निश्चित करावी. रोपांना मर आल्यास 2% कार्बेन्डाझिमची आळवणी वापसा असताना करावी. नांग्या भरण्यासाठी 5 ते 10% रोपे जादा राखून ठेवावीत. ऊस रोप लागवडीनंतरचे व्यवस्थापन. रोप लागणीनंतर रोपास जोम धरण्यासाठी 15 ते 20 दिवसांचा कालावधी लागतो. लागवडीपासून 75 दिवसांपर्यंत हलके व वरचेवर पाणी द्यावे. जास्त पाणी दिल्यास रोप एक शेवडी वाढून मुळ्या खोलवर जात नाहीत. ऊस मोठा झाल्यावर लोळण्याची शक्यता देखील असते. लागवडीनंतर 8 ते 10 दिवसांनी वापसा असताना शिफारस केलेल्या निवडक तणनाशकाची फवारणी करावी. लागवडीनंतर 35 ते 40 दिवसांनी फुटवे फुटण्यास सुरुवात होते. अशा अवस्थेत शेत हे तणविरहित असावे. पिकाची 50 ते 55 दिवसांनी पाहणी करून जेटाकोंबाची वाढ व फुटव्यांची वाढ एक समान असल्यास जेटाकोंब काढू नये. या अवस्थेत प्लांट हेल्थची 3 लिटर प्रति हेक्टर या प्रमाणात फवारणी करावी. त्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्यांची 8 दिवसांनी पहिली फवारणी करावी. रोप लावल्यानंतर सॉइल हेल्थ जीवाणू खताची जमीन वापसा असताना 2.5 लिटर प्रति हेक्टर या प्रमाणात पहिली आळवणी व पुढील प्रत्येक महिन्यात 2.5 लिटर प्रति हेक्टर याप्रमाणे 3 वेळेस आळवणी करावी. लागवणीच्या वेळी रोपाचे वय 45 दिवसांपेक्षा जास्त असल्यास लागणीनंतर फुटवे येण्यास सुरुवात होते. जेटाकोंब व बुडातून येणारे फुटवे यांची वाढ जर एक समान नसेल तर जेटाकोंब हलका हिसका देऊन काढावा, म्हणजेच येणाऱ्या सर्व फुटव्यांची वाढ ही देखील एक समान होईल. ऊस कांडीवर येण्यापूर्वी सूक्ष्म अन्नद्रव्याची दुसरी फवारणी केल्यास वाढ जोमाने व एक समान होते. मोठ्या बांधणीच्या वेळी एका बेटात सरासरी 12 ते 18 फुटवे सरीच्या वर आल्यानंतर शिफारसीत खत मात्रा देऊन मोठी बांधणी करावी, म्हणजेच मरणाऱ्या फुटव्यांची संख्या ही कमी होते. खोडकीड, कांडीकीड व शेंडेकिडीचा प्रादुर्भाव असल्यास एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीने नियंत्रण करावे. ठिबक सिंचन असल्यास पाण्यात विरघळणाऱ्या रासायनिक खताचा म्हणजेच युरिया, पांढरे पोटॅश व फॉस्फोरिक ऍसिड वापर केल्यास कमी खर्चात खत सिंचन करता येते. स्फुरद करिता लागवडीच्या वेळी 50% स्फुरद व मोठ्या बांधणीच्या वेळी 50% स्फुरद देता येते किंवा 60 ते 61% तीव्रतेच्या फॉस्फरिक ऍसिडचा वापर स्फुरदसाठी ठिबक सिंचनातून करावा. याकरिता शिफारसीत खत मात्रांचा देखील अवलंब करावा. पूर्व हंगामी ऊसासाठी अनुक्रमे 340 व 250 किलो नत्र प्रति हेक्टर हे 4 हप्त्यामध्ये आणि स्फुरद व पालाश अनुक्रमे 170 व 115 किलो प्रति हेक्टर प्रत्येकी 50% हे लागणीच्या वेळीस व 50% हे मोठ्या बांधणीच्या वेळीस विभागून द्यावे. लागणीच्या वेळी सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता असल्यास प्रति हेक्टरी 25 kilo ferrous sulphate, 20 kilo zinc sulphate आणि 10 किलो मॅग्नीज सल्फेट या सूक्ष्म अन्नद्रव्यांचा व 5 किलो बोरॉन सेंद्रिय खतामध्ये मिसळून द्यावीत. तसेच VSI निर्मित मायक्रोसोल ह्युमिक ऍसिडचा वापर शिफारसीप्रमाणे करावा. धन्यवाद.